हे आहेत तुमच्या कटोरीचे मेन 3 पॉईंट, ज्यामधून तुमची कटोरी जाणार आहे आणि तुम्हाला परफेक्ट मुंडा आणि कटोरीमधील अंतर मिळणार आहे. कोणतंही माप असो, तुमचं ब्लाऊज कधीच चुकणार नाही. तर पुढे व्हिडिओला सुरुवात होत आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer मध्ये. आज मी तुम्हाला मुंडा आणि कटोरीमधील अंतर किती पाहिजे ते सांगणार आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने अंतर कसे काढायचे आहे ते सांगितलेले आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर कटोरी आणि मुंड्यामधील अंतर कोणते तर मी तुम्हाला दाखवत आहे, तर लक्ष द्या. आजपर्यंत इतकी सोपी पद्धत तुम्हाला कोणीच सांगितली नसेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मुंडा आणि कटोरीमधील अंतर काढण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला एखादे माप काढावे लागणार आहे. तर मी 36 साईजचं माप काढणार आहे. 36चा चौथा भाग आपला 9 येणार आहे आणि 2 इंच त्यामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन ठेवायची आहे. आता मी 2.5 इंचावर गळ्याची रुंदी घेते आणि 3 इंचावर शोल्डर घेते. म्हणजे सुरुवातीपासून जर आपण मोजले तर आपले 5.5 इंच आले पाहिजे. तर चला मी तुम्हाला मोजून दाखवते. तर बघा, 5.5 इंच आलेले आहे. हे एकदम परफेक्ट माप आहे. तर चला आपण गळ्याची उंची मोजून घेऊयात. गळ्याची उंची आहे आपली 6 इंच. 6 इंचावर आपण मार्किंग करून घेऊयात आणि गळ्याला आकार देऊन घेऊयात. तर बघू शकता मी गळ्याचा आकार देत आहे. आता आपल्याला मुंडा घ्यायचा आहे 6 इंचावर. 36 साईजसाठी मुंडा हा 6 इंच असतो. किती साईजसाठी गळा आणि मुंडा किती घ्यायचा आहे याचा चार्ट मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. आपल्याला समोरच्या बाजूची उंची घ्यायची आहे 14.5, मागची 13.5 इंच आहे. तर आपल्याला समोरची 1 इंच वाढून घ्यायची आहे. समोरची उंची आपल्याला 1 इंच क्रॉसपट्टीमध्ये दोन्हीकडून जे जाणार आहे त्यासाठी वाढून घ्यायची असते. कटोरीची मार्किंग देण्यासाठी आपल्याला गळ्याची उंची 5 इंचावर मोजून घ्यायची आहे किंवा तुम्ही 6 इंचाचा गळा घेतला तर खालून 1 इंचावर मार्किंगसुद्धा करू शकता, दोन्हीही सारखेच पडते. आता आपल्याला मुंड्याची मार्किंग करून घ्यायची आहे. एक मार्किंग 1 इंचावर करायची आहे आणि एक मार्किंग 1.5 इंचावर करायची आहे. 1 इंचाची जी मार्किंग आहे ती समोरच्या मुंड्याची आहे आणि 1.5 इंचाची जी मार्किंग आहे ती मागच्या मुंड्याची आहे. तर आता आपल्याला अंतर काढण्यासाठी समोरच्या मुंड्याचंच काम पडणार आहे.
तर आपल्याला समोरचा मुंडाच लक्षात घ्यायचा आहे. मुंडा आणि कटोरीमधील अंतर काढण्यासाठी आपल्याला पहिले बेसिक मापे काढून घ्यावी लागतात. तर मुंड्याच्या खाली बघा 3 इंचावर मी क्रॉसपट्टीची मार्किंग करून घेणार आहे आणि गळ्याच्या खाली 3.5 इंचावर मार्किंग करून घेणार आहे आणि क्रॉसपट्टी काढून घेणार आहे. तर चला मी क्रॉसपट्टीचा आकार देऊन घेते. तर तुम्ही बघू शकता आपल्या क्रॉसपट्टीचा आकार किती व्यवस्थित आलेला आहे. आता हे 36 साईजचं माप आहे, तर आपल्याला 36 साईजसाठी 5.5 इंचावर कटोरीची मार्किंग करून घ्यायची आहे. तर चला 5.5 इंचावर मी कटोरीची मार्किंग करून घेते आणि थोडंसं वरती घेऊन पुन्हा 5.5 इंचावर एक मार्किंग करून घेते. आता आपण आलेलो आहोत आपल्या मेन मुद्द्यावर. तर चला मी तुम्हाला अंतर कसे घ्यायचे आहे ते सांगणार आहे. समोरचा जो आतला मुंड्याचा आकार आहे तिथून आपण 3 मार्किंग करणार आहोत. तर बघा तुम्हाला आतला मुंडा दिसत असेल तिथे आपण एक 2 इंचावर मार्किंग करणार आहोत, एक 2.25 इंचावर करणार आहोत आणि एक 2.5 इंचावर करणार आहोत. असे आपण 3 मार्किंग करणार आहोत. चला तर मी आता मार्किंग करून घेते. बघा मी आतल्या मुंड्यावर टेप ठेवलेला आहे, 2 इंचावर एक मार्किंग केलेली आहे, पुन्हा एक आता 2.25 इंचावर मार्किंग करून घेते आणि एक 2.5 इंचावर करून घेते. बरोबर आपले 3 पॉईंट मिळालेले आहेत. तर बघा 3 पॉईंट मी आखून घेणार आहे. आता आपल्या गळ्याचा एक पॉईंट आणि खाली कटोरीच्या मार्किंगचा 5.5 इंचावरचा एक पॉईंट, हे दोन्ही पॉईंट आपल्याला लक्षात घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता गळ्याच्या पॉईंटपासून आपला कटोरीचा आकार कोणत्या पॉईंटमधून निघतो, तर तुमच्या लक्षात आले असेल मधल्या पॉईंटपासून आपला कटोरीचा आकार निघालेला आहे. तर बघा आपला कटोरीचा आकार किती व्यवस्थित आलेला आहे आणि मधल्या पॉईंटमधून आलेला आहे. हे आले तुमच्या लक्षात. आता राहिले 2 पॉईंट, तर त्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. आपला समोरचा गळा लहान मोठा असला किंवा आपल्या ब्लाऊजची उंची ही लहान मोठी असली तर आपल्या कटोरी ही दुसऱ्या 2 पॉईंटमधून जाणार आहे. तर ती कशी, तर मी तुम्हाला पुढे दाखवते. पहिले आपण हे जे आहे ते पुसून घेऊयात. जर आपल्या ब्लाऊजची उंची ही जास्त असली, आता मी हे 14.5 घेतले, ते 15.5 असली किंवा 15 असली तर आपल्या हा क्रॉसपट्टीचा आकार खाली जाणार आहे. तर बघा क्रॉसपट्टीचा आकार हा खाली आला. किंवा आपला गळा लहान असला तर आपल्या गळ्याचा आकार हा जिथून आपण कटोरी काढतो तो वरती जाणार आहे. तर बघा थोडा वरती जाणार आहे. तर बघा आता आपली कटोरी कोणत्या पॉईंटमधून निघणार आहे, खालून आपण मोजून घेणार आहोत 5.5 इंचावर. तर बघा आपली कटोरी आता तिसऱ्या पॉईंटमधून निघणार आहे. तर हे पॉईंट 2 इंचावरचा आहे.
पहिल्या कटोरीचा पॉईंट हा आपला मधातल्या मार्किंगमधून निघाला होता, तर तो 2.25 इंचावर निघाला होता आणि आताच्या कटोरीचा आपला 2 इंचावर निघलेला आहे. अशा तऱ्हेने तुम्ही कितीही मोठी साईज असो, कितीही मोठ्या साईजचे कटोरी आणि मुंड्यातील अंतर हे परफेक्ट काढू शकणार आहात. तर चला तिसरा पॉईंटकडे आपण वळूयात. समजा आपल्या ब्लाऊजची उंची कमी असली किंवा आपला समोरचा गळा मोठा असला तर बघा आपले हे पॉईंट, तर आपल्या 3 नंबरचा पॉईंट राहिलेला आहे, त्यामधून आपली कटोरी निघणार आहे. तर बघा आपली कटोरी 3 नंबरच्या मार्किंगमधून निघलेली आहे. मी आता खालून 5.5 इंच मोजून घेते. तुमचं ब्लाऊजचं माप कुठलंही असो, हे 3 पॉईंट काढल्यावर या 3 पॉईंटमधून तुमची कटोरी ही हमखास जाणार आहे आणि तुम्हाला कटोरी आणि मुंड्यातील अंतर मिळणार आहे. फक्त तुम्हाला एकच लक्षात घ्यायचे आहे, जे समोरच्या भागाचा मुंढा असतो तिथून 2 इंचावर, 2.25 इंचावर आणि 2.5 इंचावर 3 मार्किंग करायचे आहेत. तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.